माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल गाय वगैरे आहेत. आता सेटअप झालाय. गाईज, यो अमोलदा करतोय शूटिंग आपली. हो गाईज, तर आपण तरी गेलो इथं आता. मित्रांनो, अजून दोघ जण येत आहेत माझ्यासोबत. तर ते काय रायडर वगैरेचा विषय नाही तिथं, म्हणजे त्यांचा रायडरचा काही विषय नाही. दोन्ही गावात आहे बघ. लाल परी तू लाल परी, लाल परी तू लाल परी, लाल परी तू लाल परी, तुझ्या खडी खडी. या रोडला आहे ना गाईज, शनिवार रविवार एवढी ट्रॅफिक असते ना, विषयच नाही, फुल ट्रॅफिक. आता पण तुम्हाला बघायला भेटत असेल. आज काय, आज शनिवार, हा आज पण रविवार आहे. आज एवढी काय दिसत नाही, संध्याकाळी जाम होणार आहे. कर्जतकरांनो.
हा, येऊ काय आलोय मोरबेच्या रोडला काय?
समोरच आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आलो थांब. मित्रांनो, हा बघा हा. ए चल निघ चल, एकटाच आलाय का? हा.
ते काच काय लावतो?
चल निघ चल.
कुठे जायचं ते डॅम तिथं ना?
मित्रांनो, हा आपला दलिंदर आहे ना, खरंच सांगतोय, कधी पडला ना माझ्यासमोर तरी उचलणार नाही याला. त्यामुळे याला एवढी घाण आहे ना. आता बघा ना, हात बघा, त्याला बोललो ना तर तो अजून करणार, एवढी घाण आहे. तर मित्रांनो, हा बघा, हा बघा, याची घाण. माझ्या बघ, रॉयल स्टॅग आहे, गाडी फिरतोय. जाऊ दे मित्रांनो, व्हिडिओ जेव्हा हा व्हिडिओ बघेल ना तेव्हा याला समजेल मी काय बोललोय. मला पण माहित नाही तुम्हाला कितपर्यंत माझा आवाज येतोय. पुन्हा फ्लॅट वगैरे घ्यायचा असेल ना तर इथं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. कर्जतमध्ये आहे आपल्या स्काय हिल, 24 लाख 1 BHK आणि 2 BHK 37 lakh.
सो बघितलं पण असेल तुम्ही कसं आलोय. हा बघा, पक्का याडा आहे पक्का. तर व्ह्यू पण बघा तुम्ही कसं आहे. स्वर्गापेक्षा काय कमी नाही म्हणा. काय शुभम, खतरनाक काम आहे रे. कुठला झाड म्हणतो तो बघ. मित्रांनो, हा झाड बघा एकदम मधीच आहे, पाण्याच्या मधीच झाड आहे. टेक्नॉलॉजी. मित्रांनो बघा व्ह्यू. आज नाही भावा, खरंच स्वर्गापेक्षा कमीच नाही. तर गाईज तुम्ही एक बघू शकता, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल तर गाय वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला फील काय येतोय मला सांगा कमेंटमध्ये. सो मला तरी फील येतोय का म्हणजे आपला वृंदावनचा जसा सीन होता ना, सेम मला तसा सीन वाटतो हा. लाजवाब भाई, खतरनाक खतरनाक प्लेस आहे आपण. आणि ही moto vlogging कशी होते तुम्ही ही पण कमेंटमध्ये सांगा. आप्पा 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 आणि आप्पाला घेतलं. ATM मध्ये आलाय आणि याला याच्याच ATM चा पिन लक्षात नाही. म्हणजे बघा, खतरनाक खतरनाक माणूस आहे ह्यो. काही जसे की रेनकोट मध्ये यांनी एअर बॅग लावल्यात बघा तुम्ही. आणि आखरी तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा भाऊ जसं की बोललेला moto vlogging चालू करणार आहे.